अगदी मस्त झालाय, झणझणीत झालाय, चमचमीत झालाय बघा.
होय, दिसायलाच बघा किती भारी दिसतोय ना.
असे वेगवेगळे प्रकार तुम्ही करून बघा हा या पावसात. का ना ह्याच्यावर भाकरी बाबा आवडीन खाणार माणसं.
होय, एकच्या ऐवजी दोन खातील.
होय बघा. नमस्कार, आज मी तुम्हाला खारा बांगडा मसाला करून दाखवणार आहे. रोजच आपण कसा बा खारे बांगडे कसे बांगडा भाजून तरी खातो किंवा बांगड्याचं कालवण तरी करतो, पण आज कसं तुम्हाला वेगळी पद्धत मी दाखवणार आहे. एक भाकरी खाणारे ना दोन भाकऱ्या आवडीन खातील असं हे खाऱ्या बांगड्याचं होतं, असं मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. आणि कसं बांगडे जरी दोन असले तर त्याच्यात कांदा टोमॅटो टाकून असं वाढवायचं आपण, पण भाकरी बरोबर अगदी चविष्ट लागतं. काय अबे?
मस्त लागतं खायला.
हां,
आणि दोन जरी बांगडे असले ना तरी त्याचे चार माणसं आरामात खाऊ शकतात.
आरामात खातील असं मी आज तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवते.
म्हणजे मी तुम्हाला सांगते, इतकी चविष्ट लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
होय होय, त्यासाठी मी इथे खारे बांगडे घेतलेत आहेत. मस्त अशी ह्या पावसाळ्यात ही रेसिपी नक्की करून बघा. इथे मी चार कांदे घेतलेत आहेत. असा बारीक कांदा कापून घ्यायचा, म्हणजे कसं बारीक कापल्यामुळे कसं बांगड्याला चांगला लागतो पण चांगला नाही बाई.
हा, आणि चिकटतो चांगला.
हां, आणि एक टोमॅटो असा बारीक कापून घेतलाय. कोथिंबीर, लसूण, कोकम, लाल मसाला, गरम मसाला, हळद, तेल, मीठ एवढंच साहित्य आहे बघा. मस्त असे खारे बांगडे घेतलेत आहेत हे बघा, आणि चांगले सुकवून ठेवलेत आहेत हा मी. पण डोकी काढायची आणि सुकवायची. आता मी कसं हे दाखवायचे म्हणून तुम्हाला मी डोक्यासकट ठेवलेत आहेत असे असे खडखडीत करून ठेवलेत आहेत बघा.
हा.
आणि हे आता खारे बांगडे आपल्याला ना भाजून घ्यायचे, दाखवते तुम्हाला. भाजलेत की नाही मग त्याचं मांस चांगलं निघतं मग, आणि चव पण चांगली लागते.
होय.
असं
हा नुसता खारा बांगडा तुम्ही भाजून ना भाकरी बरोबर खायला पण भारी लागतो ना आई?
भारी लागतो तो पण, तसा पण चांगला लागतो. पण आज ही म्हणजे कसं सगळ्यांना चांगला म्हणजे खाता येतो.
हा, आणि पुरवठ्याला येतो.
हा, पुरवठ्याचा आहे. अशी मी आज ही रेसिपी करून दाखवते. आता आपण बांगडे भाजून घेऊया.
तुम्ही गॅसवरती भाजलात तरीही चालेल.
हा, जाळी ठेवून भाजलात तरी चालेल. उलट सुलट करून अशी भाजून घ्यायची, एकदम करपवायची नाही आहे. काय बे?
हो, त्याच्यावरती जरा थोडेसे डाग पडायला पाहिजे.
हा
आणि आता जे मांस आहे ना ते जरा नरम व्हायला पाहिजे.
हा, नरम झालं की निघतं पण चांगलं मग.
पटकन. हा.
असे आपल्याला हे सगळे बांगडे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी बांगडे हे भाजून घेतलेले आहेत. जसं आपण खायला भाजतो बांगडा ना, नुसता खायचा असेल ना त्याच्यापेक्षा कमी भाजायचा. हा बघा, कमी भाजायचा. असे मी इथे सगळे बांगडे भाजून घेतलेले आणि चुलीतनं काढल्यावर हे बघा असे हे करून झाडून घ्यायचे. म्हणजे वरचे जर करपलेलं असेल ना असं काढून घ्यायचं असे. आणि आता ह्या बांगड्यांचं आपल्याला हे मांस काढून घ्यायचं. हे बघा अलगद येतं. हे बघा असं काढायचं आपण. हा, असे काटे असलेत ना तर काढायचे आणि असे तोडून घ्यायचे. हे बघा असे तोडून घ्यायचे तुकडे करून. ह्याच्यापेक्षा बारीक तुकडे केलात ना तरी पण चालेल. म्हणजे कसं प्रत्येकानं यायला पाहिजे आणि घासाबरोबर बांगड्या आला पाहिजे. काय हवे भाकरी बरोबर असं.
होय. प्रत्येक घासाबरोबर कसं त्याची चव यायला हवी ना, बांगडा यायला हवा.
हा, कांद्यात सगळी मग चव उतरते बांगड्याची त्या. हे बघा असे करून घ्यायचे. हे बघा इथे मी हे बांगडा चांगला असा भाजून बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा चूल पेटवली आहे आणि कढई ठेवायची आहे तापत. कढई तापली आहे. आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल आपल्याला कसं कांद्यापुरतं ओतायचं काय हवे.
हा, जास्त नाही ओतायचं आहे.
हां, तेल तापलंय. आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायचे आहे. लसूण पण ना साली काढून अशी बारीक चेचून घ्यायची, म्हणजे भाकरी बरोबर चांगली लागते सगळ्यांना. काय हवे अशी.
होय.
हे बघा लसूण थोडी लाल झाली, थोडीच हा, जास्त नाही आपल्याला लाल करायची आहे. आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला असा नरम करून घ्यायचा. हे बघा कांद्यापुरतंच तेल घ्यायचं आहे, जास्त तेल नाही घ्यायचं. हा, कांदा थोडा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे असं. आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात ना अशी कोकम टाकायची आहे. हे बघा बारीक करून टाकायची. हा, जरी टोमॅटो असलं तरी ह्या बांगड्यात कसं आपण कोकम टाकायचंच आहे. हा, चव भारी लागते मग.
होय.
आणि हे टोमॅटो पण आपल्याला असं नरम करून घ्यायचं चांगलं.
हे बघा, कोकम टाकल्यामुळे कसं कोकम पण नरम होतं आणि आंबटपणा पण सगळा उतरलाय कांद्यात, नाही बे असं.
हां.
आणि कांदा टोमॅटो असं चांगला नरम करून घ्यायचा. बघा कसा घेतलाय मस्त. आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे, हळद टाकायचे, गरम मसाला थोडासा टाकायचा आणि हा घरगुती लाल मसाला. मी पण आग कमी केली आहे बघा. तुम्ही जर गॅसवर करत असाल ना तर गॅस पूर्ण आपल्याला कमी करायचा आहे आता. आणि मसाले आपल्याला हे चांगले असे परतून घ्यायचे. असे मसाले परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यात हा खारा बांगडा टाकायचा आहे भाजलेला, हा बघा. आणि खाऱ्या बांगड्यात कसं मिठाचं प्रमाण असतं, मीठ असतं ना, आपल्याला कांद्यापुरतंच फक्त मीठ टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं हा आपल्याला, फक्त ती काळजी घ्या तुम्ही.
हां.
असं थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा. आणि चांगला हा बांगडा असा मसाल्यात ह्या परतून घ्यायचं कांद्यात, अगदी भारी लागते हा चवीला बघा.
मस्त लागते.
थोडंसं परतून झालं की आता आपल्याला ना कोथिंबीर टाकायची ह्याच्यात थोडी, नंतर आपण वरून थोडी टाकूया. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. आणि आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं चांगली वाफ द्यायची आहे. पाच मिनिटं वाफ द्यायची, पण मध्येच आपण बघायचं आहे हा, एकदा परतवायचं आपण, दाखवते तुम्हाला. दोन मिनिटं झालीत आहेत बघा. आणि चांगलं असं परतवायचं आहे बघा, करपलं नाही किंवा काय नाही, म्हणून आग कमी करूनच आपल्याला हे करायचं आहे हा. आणि परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि चांगली वाफ द्यायची, म्हणजे शिजवून घ्यायचं चांगलं. बांगडा काय भाजलेला आहे, शिजायला काही वेळ नाही लागत, पण आपण सगळे मसाले त्याच्यात उतरायला पाहिजे काय बे?
हां, आणि बांगड्याची चव उतरायला पाहिजे.
हा असं मस्त झणझणीत चमचमीत खारा बांगडा मसाला फ्राय अगदी मस्त झालाय, झणझणीत झालाय, चमचमीत झालाय बघा.
होय, दिसायलाच बघा किती भारी दिसतंय ना.
असे वेगवेगळे प्रकार तुम्ही करून बघा हा या पावसात. एखाद्याच्या मनात खायचं नसतं भाकरी वगैरे, पण हे बघून ना आवडीन खातील.
आवडीन खातील होय.
अगदी झणझणीत झालाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा असं.